साध्या सोप्या पद्धतीने भरपूर दिवस टिकणारे डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. कुठेही साखर किंवा गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर यामध्ये करणार नाही आहोत. सर्वात आधी कढईमध्ये साजूक तूप चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा. उरलेल्या तुपामध्ये तुमच्या आवडीनुसार सुकामेवा घालायचा आणि तो सुद्धा हलकासा परतून घ्यायचा. आता पुन्हा थोडंसं साजूक तूप घालून त्यामध्ये खारकेचे तुकडे घालायचे आणि ते सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि सर्वात शेवटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आणि सोनेरी रंग येईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत ते भाजून घ्यायचं. थोडीशी खसखस सुद्धा घालायची आणि ती सुद्धा हलकीशी परतून घ्यायची. आता पूर्णपणे गार झालेलं डिंक एखाद्या पोटॅटो मॅशरने किंवा वाटीने चुरून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे तळून घेतलेला सुकामेवा आहे तो थोडासा दरदरीत भरड करून या डिंकामध्ये मिसळून घ्यायचा. त्यानंतर खारीकसुद्धा पावडर करून घ्यायची आणि तीसुद्धा यामध्ये मिसळून घ्यायची. त्यानंतर भाजून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं आणि ते सुद्धा हाताने असं चुरून घ्यायचं. सर्वात शेवटी भाजून घेतलेली खसखस, वेलची पूड, सुंठ पूड आणि जायफळसुद्धा किसून घालायचं. आता कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आणि त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ फक्त विरघळवून घ्यायचा. आता हा गूळ लगेचच लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आणि व्यवस्थित एकजीव करून थोडंसं कोमट मिश्रण असतानाच याचे लाडू बनवून घ्यायचे. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत. टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल किती सुंदर लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला देखील अशाच सोप्या पद्धतीने हे डिंकाचे लाडू पहिल्याच प्रयत्नात तयार करायचे असतील तर recipe व्हिडिओखाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण देखील पाहू शकता. recipe आवडली असेल तर recipe ला एक लाईक करा, Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.